मालडोंगरी येथील सामाजिक कार्यकर्ते गणेश घोरमोडे यांनी जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळेत वेगवेगळ्या पन्नास प्रजातीची झाडे शाळा परिसरात लावून तसेच गावातील गोरगरीब शालेय विद्यार्थी विद्यार्थिनींना नोटबुक व पेनचे वितरण करून वाढदिवस साजरा केला. मालडोंगरी येथील सामाजिक कार्यकर्ते गणेश घोरमोडे हे गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक दायित्व जोपासत आगळ्या वेगळ्या पद्धतीने वाढदिवस साजरा करीत आहेत. यंदाचा वाढदिवस त्यांनी मालडोंगरी येथील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळेतील पटांगणात वृक्षारोपण करून व शाळेतील विद्यार्थ्यांना नोटबुक पेनचे वितरण करून साजरा केला. यावेळी कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती प्रभाकर शेलोकर, डॉक्टर राजेश कांबळे, नगर परिषदेचे माजी बांधकाम सभापती विलास विखार, माजी जिल्हा परिषद सदस्य कृष्णा सहारे, सरपंच संघटनेचे अध्यक्ष सोनू नागतोडे, किशोर राऊत, सिद्धेश्वर भर्रे, ग्रामसेवक बबलू अलोणे, सरपंच मंजुषा ठाकरे, मुख्याध्यापक मस्के सर, ठाकरे सर यांच्यासह अन्य मान्यवर व ग्रामस्थ उपस्थित होते.
ओके, नमस्कार. मी प्रल्हाद पाल, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा मालडोंगरी. आज दिनांक बारा सात दोन हजार चोवीसला आमच्या मालडोंगरीचे एक प्रसिद्ध व्यक्तिमत्वच म्हणावं लागेल, माननीय गणेशभाऊ घोरमोडे यांचा जन्मदिन आणि त्यांच्या जन्मदिनानिमित्त निमित्त आज शाळेमध्ये एक कार्यक्रम घेण्यात आला. त्यांच्याच वतीनं त्या कार्यक्रमानिमित्त आपण या ठिकाणी सर्वजण बोलत आहोत. माननीय गणेशभाऊ घोरमोडे हे असं व्यक्तिमत्व आहे की जे आपले सामाजिक दायित्व जपून समाजासाठी नेहमी काही ना काही करत असतात. त्याचाच एक भाग म्हणून त्यांनी आज आपल्या त्रेचाळीसाव्या वाढदिवसानिमित्त आमच्या सर्व मुलांना या ठिकाणी नोटबुक्सचे आणि पेन्सचे वाटप केले, तसंच वृक्षारोपणसुद्धा केलं. आणि हा फक्त पहिलाच वर्ष नाही त्यांचा, तर असं बऱ्याच वर्षापासून ते करत आहेत आपलं सामाजिक दायित्व जाणून. त्यामागे एक कदाचित पार्श्वभूमी असेल. माननीय गणेश घोरमोडे हे ह्याच शाळेमध्ये शिकलेत आणि शिकत असताना त्यांना त्यांच्या परिस्थितीमुळं म्हणा किंवा काही अडचणीमुळं शालेय जीवन पूर्ण करता आलं नाही. पण त्यांनी स्वप्न पाहिलं होतं की आपण आयुष्यात काहीतरी बनायचं आणि त्यांनी ते आपलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी अत्यंत कठोर असं असं परिश्र परिश्रम केलेत. कारण त्यांची जी संवेदनशीलता होती ती तीव्र संवेदनशीलता होती आणि त्या तीव्र संवेदनशीलतेमुळं त्यांनी धडाडीचे प्रयत्न करून आज यशाचा मोठा पल्ला गाठला. आता हे जे बुक वगैरे देतात विद्यार्थ्यांची, जे ते नेहमी मदत करतात, तर त्याचं कारण त्यांच्यासोबत बोलताना असं जाणवलं की त्यांना काही कारणास्तव जी शाळा शिकता आली नाही, बुकांमुळं म्हणा, नोटबुक्समुळं, तर ते या छोट्या छोट्या मुलांना त्याचा सामना करता येऊ करावा लागू नये, त्यांना शिक्षणात कोणती अडचण येऊ नये, ह्या दृष्टीनं ते आपला हा उपक्रम राबवत आहेत. मी त्यांना असं म्हणेन की आपला हा उपक्रम फक्त एवढ्याच पुरता मर्यादित न न ठेवता पुन्हा जर वाढ करता येत असेल इतर शाळांसाठी सुद्धा, इतर गरीब विद्यार्थ्यांची मदत करता येत असेल तीसुद्धा त्यांनी करावी. आणि त्यांचा हा जो वृक्षारोपणाचा एक आगळावेगळा उपक्रम आहे त्या उपक्रमाबद्दलसुद्धा त्यांना शुभेच्छा देईन आणि ह्याच प्रकारे त्यांनी आपलं कार्य सुरू ठेवावं असं सुद्धा म्हणेन. ठीक, घेऊ पुन्हा.
Vinod Donadkar, star Maharashtra news, Brahmapuri.